नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांनी राजीनामा दिला आहे. सिद्दीकी यांनी ट्विट करत याबद्दलची माहिती दिली आहे. दरम्यान सिद्दीकी काँग्रेसचा हात सोडणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. अखेर सिद्दीकी यांनी पक्षाची साथ सोडली आहे. गेल्याच महिन्यात माजी खासदार मिलिंद देवरांनी काँग्रेसला रामराम करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आता बाबा सिद्दीकींच्या रूपात काँग्रेसला आणखी एक धक्का बसला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान काँग्रेससोबतच प्रवास थांबवत असल्याबद्दलची माहिती बाबा सिद्दीकी यांनी दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना, मी तरुणपणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सहभागी झालो होतो. तब्बल 48 वर्षाचा दीर्घ आणि महत्त्वाचा हा प्रवास होता. मात्र आज मी तातडीने काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. मला खूप काही व्यक्त करायला आवडले असते, पण काही गोष्टींबाबत मौन बाळगणंच चांगलं असल्याचं म्हटलं जातं. माझ्या प्रवासात सहभागी झालेल्या सर्वांचे मी आभार मानतो, असं सिद्दीकी यांनी म्हटलं आहे. दरम्यान मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फारशी ताकद नाही. पक्षात फूट पडल्यानंतर माजी मंत्री नवाब मलिक उघडपणे कोणत्याही गटात गेलेले नाही. अजित पवारांना मुंबईत मुस्लिम चेहऱ्याची गरज होती. त्यामुळे बाबा सिद्दीकी अजित पवारांच्या गटात जाण्याची शक्यता आहे. बाबा सिद्दीकी यांचा मुलगा झिशान सिद्दीकी विद्यमान आमदार आहे. झिशान अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा रंगली होती, पण झिशान यांनी त्यात तथ्य नसल्याचं म्हटलं. अजित पवारांशी आपले सलोख्याचे संबंध आहेत. आपल्या कठीण काळात त्यांनी साथ दिली, असं झिशान सिद्दीकी यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर बाबा सिद्दीकी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे, पण याबद्दल बाबा सिद्दीकी यांनी कोणतीही माहिती दिलेली नाही. सिद्दीकी वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 1999मध्ये ते पहिल्यांदा विधानसभेतून निवडून गेले. त्यानंतर 2004 आणि 2009मध्ये त्यांनी विजय मिळवला. 2004 ते 2008 या कालावधीत ते राज्यमंत्री राहिले. आमदार होण्यापूर्वी ते 2 टर्म नगरसेवक होते. 1992मध्ये ते पहिल्यांदा मुंबई महापालिकेत निवडून गेले. 1997मध्येही ते पालिकेची निवडणूक जिंकले.